सर नमस्कार सर, आपलं नाव सर?
मीच बोलतो डायरेक्ट त्याच्यामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी मुकेश, पंढरपूर तालुक्यातला शिरगाव माझं गाव आहे. माझी बायको हर्षदा. 2020ला आमचं लग्न झालं होतं. आज 2025 आहे, 5 वर्ष झाली. खरं तर पहिल्या वर्षानंतर खरं तर आम्ही कोणत्या दवाखान्याला गेलो नव्हतो, काही झालं नव्हतं. पण खरं तर आम्हाला बाळ हवं होतं आणि सातत्यानं खरं तर घरच्यांची वरड, पाहुणे रावळ्यांची वरड की काहीतरी बाळ पाहिजे म्हणून आम्ही दवाखान्याला सुरुवात केली. खरं तर प्रामुख्याने नेमकं कोणत्या दवाखान्यात जावं हे खरं तर कळत नव्हतं. खरं तर अनेक पाहुणे रावळे सांगायचे त्या दवाखान्यात जावा, त्या दवाखान्यात जावा. जवळपास आम्ही आजपर्यंत 5 दवाखाने केले. मग कोल्हापूरला गेलो, सांगलीला गेलो, सांगोल्याला महत्त्वाच्या दवाखान्यात गेलो आणि जिथं जाईल तिथं खरं तर तिथल्या गोळ्या असतील किंवा तिथले असणारा खर्च असेल, त्यामुळे खरं तर आम्ही दोघं अक्षरशः वैतागून गेलो होतो. मोठ्या प्रमाणात खर्च व्हायचा, त्या गोळ्याचा रिझल्ट तर वेगळाच रिझल्ट यायचा. त्या उष्ण गोळ्या असल्यामुळे किंवा शरीराला पण त्याचा त्या ठिकाणी वाईट परिणाम व्हायला लागला. खरं तर अक्षरशः आपण नाव सांगू शकत नाही, पण एका डॉक्टर अक्षरशः सांगितलं होतं की तुम्हाला मूल होऊ शकत नाही, काही होऊ द्या, तुम्हाला मूल होऊ शकत नाही, कारण काहीतरी ही जी नलिका काय असते ते लहान तिचे अशी सांगितली होती. नंतर खरं तर आमच्या गावातले माझे मित्र धनाजी माने यांची भेट झाली. धनाजी माने म्हणले पंढरपूरमध्ये कैकाडी महाराजच्या मठा शेजारी पवारांचा दवाखाना आहे, तिथं जाऊन तुम्ही फक्त एकदा भेटून या. ठीक आहे म्हणलं, आजपर्यंत एवढं 5 बघितले तर एक नवीन काहीतरी अनुभव घेऊया म्हणून खरं तर पंढरपूरमध्ये आलो. आणि खरं तर आल्यानंतर पहिल्यांदा पवार साहेबांसोबत, डॉक्टरांसोबत भेट झाली आणि डॉक्टरांनी माहिती सांगितली, पण माझा पण पहिल्यांदा विश्वास बसला नाही. खरं तर काय विश्वास ठेवायचा पहिल्यांदा, आजपर्यंत एवढं पैसे गेले तर, आणि एका मोठ्या डॉक्टरनं अगदी दवाखाना 4 मजली दवाखाना त्या डॉक्टरचा, तो डॉक्टर म्हणतो की तुम्हाला होऊ शकत नाही, ही गॅरंटी कशावरून येणार आहे, हा मनामध्ये विश्वास कुठेतरी होता. पण जाऊ दे, आजपर्यंत करत आले, मग इथनं पुढे आपण करत राहू अशा भावनेने मी खरं तर दवाखाना चालू केला. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमची थोडीशी तर हलगर्जी झाली की वेळेवरती आलो नाही, वेळेवरती औषध या ठिकाणी घेता आलं नाही. पण खरं सांगतोय, संध्याकाळचा टाईम आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथल्या IMC नावाचे जे प्रोडक्ट आहेत त्यांचे अतिशय गुणकारी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी सुरुवातीपासून हर्षदानं त्यांचे प्रोडक्ट चालू केले. जेव्हापासून प्रोडक्ट चालू केले तेव्हापासून हिच्या शरीरामध्ये हिला स्वतःलाच बदल जाणवायला लागला. म्हणजे उष्णता कमी व्हायला लागली हिची, जेवण टायमावर चाललं, थकवा लागी नाही, आज सातत्यानं तिला त्या ठिकाणी चांगला परिणाम व्हायला लागला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते हायड्रोपाणी काहीतरी ते शरीरामध्ये तिच्या हायड्रोसल्फेट ते शरीरामध्ये जास्त होतं.
हायड्रोसाल्पिंग्स.
ज्यावेळेस सुरुवातीला आम्ही सोनोग्राफी केली होती, ते डॉक्टरांनी बघितलं आणि त्याच्यावरती ट्रीटमेंट चालू केलं. आणि खरं तर अगदी 5 महिन्यामध्येच, गेल्या महिन्यामध्ये आम्ही इथं आलो. खरं तर MC तिची लांबली होती 5-6 दिवस पुढे, आणि चेक केलं आणि खरं तर तुमच्या आशीर्वादाने सगळ्याच्याच कृपेनं चांगला रिझल्ट आम्हाला त्या ठिकाणी आला आहे. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांसाठीच आमच्यासारखे जे अनेक जोडपे आहेत आमच्यासारखे आणि ते या परिस्थितीनं त्रास घेत, खरं तर त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं म्हणजे हे IMC product खरंच गुणकारी आहे ते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यासोबत डॉक्टरांनी जे दिलेला आम्हाला सल्ला असेल आणि केलेली आमच्यामध्ये ऊर्जा निर्माण असेल, ते आम्ही दोघांनी पण ठरवलं होतं की ठीक आहे, आता होत नाही तर होत नाही, काय कसं व्हायचं तसं होईल. पण प्रताप पवार साहेबांनी ज्या पद्धतीनं आम्हाला मार्गदर्शन केलं आणि ऊर्जा मनामध्ये केली की श्रद्धा ठेवली पाहिजे आणि औषध टायमावरती घेतली पाहिजे, तर रिझल्ट हा तुम्हाला त्या ठिकाणी चांगलाच मिळणार आहे. आणि त्यामुळं खरं तर आज जवळपास 3.5 महिने पूर्ण झाली ती, त्यामुळं आम्ही दोघं खरंच या गोष्टीसाठी समाधानी आहे. खरं तर मित्रांनो, जर तुम्ही देखील दवाखान्याकडून थकला असाल, फक्त एकदा माझा नंबर पण तुम्हाला तसं देतो आणि फक्त एकदा पंढरपूरमध्ये प्रताप पवार यांच्या डॉक्टरांशी संपर्क साधा. माझं एकच तुम्हाला सांगणं आहे की मला या माध्यमातून कोणती जाहिरात करायची नाही किंवा त्यांचा गुणगौरव करायचा नाही, फक्त मला जो रिझल्ट आला आहे ते तुम्हाला सांगण्याच्या या माध्यमातून प्रयत्न केला आहे. धन्यवाद.
सर, आपला बी नंबर दिला तर बरं होईल सर.
माझा number 7083901677.
Okay, thank you. ताई, तुम्हाला काय वाटतं या दवाखान्याबद्दल प्लीज?
आम्ही लग्न झाल्यापासून 1-1.5 वर्षांनी दवाखाना चालू केला, पण भरपूर दवाखाने केले. बलवडी असेल, पंढरपूरमधले 2-4 दवाखाने मोठमोठे असतील, भरपूर दवाखाने आम्ही केले, पण त्यांचा रिझल्ट आम्हाला काय आला नाही. मग एका डॉक्टरांनी तर असं सांगितलेलं की तुमची राईट साईडची जी गर्भाशयाची नलिका आहे ती तुमची ब्लॉक आहे, ती काढून टाकावी लागेल, लॅप्रोस्कोपी करावं लागेल म्हणून सांगितलेलं.
नलिका.
पण आम्हाला काय त्यांचा म्हणजे विश्वास बसेना म्हणून तो आम्ही दवाखानाच बंद केला. नंतर आमच्या गावातील मिस्टरांचे मित्र होते, त्यांनी सांगितलं की आम्हाला असं असं पंढरपूरमध्ये कैकाडी महाराजांच्या मठाशेजारी एक दवाखाना आहे, मग तुम्ही तो कराल का? मग त्यांनी आम्हाला पत्ताही सांगितला, पवार डॉक्टर म्हणून आहेत, त्यांचा करा बघा, आयुर्वेदिक दवाखाना आहे, छान रिझल्ट येतोय. मग आम्ही तो सुरू केला. त्यांच्या औषधांनी मला म्हणजे जशी जशी त्यांचा दवाखाना आम्ही चालू केला तस तसं त्यांच्या औषधांनी एवढा मला म्हणजे कोरफडीचं औषध असेल किंवा तुलसी हल्दीचं असेल ते पाण्यात टाकून मी सकाळी आमुषापोटी घेत होते. इतका छान रिझल्ट आम्हाला मिळाला की म्हणजे जो मला थकवा जाणवत होता किंवा म्हणजे चेहऱ्यावरती जो त्या औषधाने टवटवीतपणा दाखवायला लागला, तो एवढा छान रिझल्ट मिळायला लागला. आणि तिथून आम्हाला त्या औषधांचं चांगल्या प्रमाणात म्हणजे ती औषधं आम्हाला
इतरांना काय सांगाल ज्यांना खरंच मूल नाहीये अशा व्यक्तींना काय सांगाल ताई तुम्ही?
त्यांना अवश्य भेट द्या म्हणून सांगणार. खरोखर चांगला दवाखाना आहे, औषध देखील तेथील चांगले आहेत, त्याचा चांगला गुण आम्हाला लागलाय, त्याचप्रमाणे तुम्हालाही मिळेल गुण, असं आम्ही त्यांना सांगू.
तुम्हा दोघा उभयंतांना पण माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही डॉक्टर पवार या हॉस्पिटलला भेट दिली आणि त्या ठिकाणी डॉक्टर संध्या पवार यांची ट्रीटमेंट अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही घेतली आणि तुमच्या जीवनामध्ये जे तुम्हाला फलित पाहिजे होतं ते फलित मिळालं. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि या ठिकाणी आपण बघतोय हर्षदा मुकेश वाडेकर आपल्याकडे आले होते 19/7/2024ला, 19/7/2024ला शिरगाव पंढरपूर, धनाजी माने साहेबांनी पाठवलेली केस आहे. तर अशा पद्धतीनं त्यांनी ते त्यांना जो प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम आपण या ठिकाणी अधोरेखित केलेला आहे आणि त्यांनी घेतलेल्या ह्या सगळ्या ट्रीटमेंट आहेत. म्हणजे इथं हा दिसतोय तो पहिला कोर्स, हा सेकंड कोर्स आहे. आणि त्याच्यानंतर जर बघितलं तर हे या ठिकाणी त्यांचा तिसरा कोर्स आहे, म्हणजे ते 15/4चा, त्याच्यानंतर 18/5चा, त्याच्यानंतर 8/6चा आणि या ठिकाणी 22/7चा. अशा पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी ट्रीटमेंट घेतलेली आहे. त्याच्यानंतर पुढची कोर्स गेला आहे 28/10/2024चा आणि आता जो आहे तो गर्भधारणा झाल्यानंतरचा हां, हा 6/1चा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी UPT positive आली त्यांची, म्हणजेच गर्भधारणा घडलेली. 20/2/2025ची ही डेट आहे. आणि त्याच्यानंतर बाळवाढीसाठीही त्यांनी औषधे घेतलेली आहेत. आज माझी त्यांच्यासोबत मुलाखत झाली आणि इतरांनाही त्यांनी खूप चांगला सल्ला दिलेला आहे. मुकेश सर आणि मॅडम, तुमचं दोघांचंही खूप खूप कौतुक. Thank you, धन्यवाद.